कारागृहात खितपत पडलेल्या एकाकी कैद्यांना आता आपल्या कुटुंबियांशी ई संवाद साधता येणार आहे. होय, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कैद्यांसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ई मुलाखत असं त्याचं नामकरण करण्यात आलंय. या ई मुलाखतीमुळे बंद्यांचे नातेवाईक व वकील यांचे वेळ, श्रम व पैशाची बचत होणार आहे. बंदी कारागृहात दाखल झाल्यानंतर त्याचा बाहेरील जगाशी, नातेवाईकांशी संपर्क तुटून जातो. याच कारणास्तव buldhana कारागृहामार्फत बंद्याचे नातेवाईक व वकील यांना व्हर्च्युअल पद्धतीने घरूनच मोबाईलचा वापर करून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घर बसल्या भेट घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सध्या कारागृहात 2 व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संच उपलब्ध आहेत. आवश्यकतेनुसार VC संचांची संख्या वाढवण्यात येणार आहे. या ई मुलाखत सुविधेचा लाभ बंद्यांच्या नातेवाईकांनी तसेच वकिलांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
ऑनलाईन सुविधा करण्यात आली, नेमकी ही प्रक्रिया कशी असणार आहे?
buldhana जिल्हा कारागृहातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद्यांसाठी ई मुलाखत ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. buldhana जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये या गोष्टीचा प्रसार झाला नव्हता. त्याच्यामुळं आम्ही प्रसारमाध्यमांद्वारे बंद्यांचे नातेवाईक आणि वकिलांना असं आवाहन करतो की त्यांनी ई सुविधेचा लाभ घ्यावा. बंद्यांना 20 मिनिटाकरता ही सुविधा अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. एकतर बंद्यांच्या नातेवाईकांनी प्रत्यक्ष भेटीसाठी त्यांना 20 मिनिटं देण्यात येतात किंवा मग त्यांनी ई मुलाखतसाठी अप्लाय करून आपल्या बंद्यांची घर बसल्या भेट घ्यावी, यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे.
नेमके हे ॲपद्वारे ऑनलाईन प्रक्रिया होणार आहे का?
NPIP नावाचं पोर्टल कारागृह विभागाने लॉन्च केलेलं आहे. NPIP पोर्टलद्वारे बंद्यांच्या नातेवाईकांनी बंद्यांचे स्वतःची आणि बंद्यांची माहिती भरून सबमिट करायची आहे. त्यानंतर एक OTP त्यांच्या मोबाईलवर जाईल. तो OTP त्यांनी पुन्हा सबमिट केला की त्यांची प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि त्यांना बंद्यांच्या भेटीची वेळ आणि दिनांक ही कळवण्यात येईल आणि त्यानंतर मुलाखत प्रक्रिया बंद्यांची पार पाडली जाईल.